माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा तुम्ही तू म्हणू तुम्ही असं म्हणू शकता मला ऑफिसच्या बाहेर थांबा म्हणून माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा म्हणून असं म्हणू शकता ना हो ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्हाला काय करते करा हो जा नक्की ना हो ते म्हणताय मला ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्हाला काय करायचं करा एपीएल ना माझे मेडिकल करा साहेबांशी भेटा भेटा डिप्युटी भेटा येस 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 जा तुम्ही जा येस काय करायचं ते करायचं काय करायचं ते करा माझी मंथली आहे आज मला मंथली करू तर तुम्ही ड्युटीवर कस काय बसले मंथली मग हो भांडे यांना घेऊन जाऊ मंथली करा माझी हा आता विषय सांगतो तुम्हाला हां आलो जा मांडे तुम्ही जा काय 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 झालं नाही एक मिनिट आहे सांगतो मंथली थांबून जाईल ना मी यांच्याकडे आलो यांना हे डॉक्युमेंट दिले म्हटलं हे असं असं ठीक आहे म्हणे ऑनलाईन करावं लागेल आणि एक शंभर रुपयाचा ॲपिडेट करावं लागेल ठीक आहे म्हटलं चालन काही अडचण नाही तर म्हणे कुठं हरवलं तर म्हणे बसताना कोर्स म्हटलं हो म्हणे हरूच शकत नाही म्हटलं बॅगच हरवलेली तर त्याच काही विषयच नाही ते झालं तुम्ही कोण म्हटलं मी शौकत पाटण मी जे नेमकं त्या सांगतो असल मला काय बरं मी काही त्यांना होलो नाही का मी पत्रकारे म्हणून आलो आणि म्हणून तुम्ही करून ते झाल्यानंतरही परत का? ते काय म्हणता मला मला हे राजकारण आहे हे पत्रकार हा विषय माझा आहे का किंवा यांचा आहे का नाही मग मी यांना आता बोललो का ठीक आहे तुम्ही आता पिऊन बसलेले ड्युटीवर हे योग्य आहे का तर ते मला काय उत्तरं देत आहे थोडी वाय एस पीकडे जाय एस पीकडे जाय पीआयकडे जाणाकडे जायकल करतो हा मी आताही म्हणतो ना मेडिकल करतो आता तुमच्या माहिती तुझा रे बाबा जा नक्की ना जा बरं